हाय हॅलो सर्वांना, तुमचं स्वागत आहे माझ्या एका रेसिपीच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला बघून तर लक्षात आलेलं असेल, मी बनवत आहे गावरान पद्धतीने मटणची पातळ भाजी. बघा इथं मी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि धना पावडर घालून मॅरिनेट करून घेतलं. परत कुकरमध्ये एक का, का बारीक चिरून कांदा घालून त्याच्यामध्ये मटण घालून थोडं पाणी गरम करून टाकून कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतल्या. मटण खूप छान पद्धतीने शिजलं. तुम्ही पातेल्यात पण शिजवू शकता, पण कुकरमध्ये शिजवल्यामुळे वेळ पण कमी लागतो, गॅसची पण बचत होते. दोन शिट्ट्यामध्ये मटण अगदी चांगल्या पद्धतीने शिजतं. आता इथं मी मसाल्यामध्ये खोबरं थोडंसं आणि काय एक कांदा बारीक चिरून लाल असा भाजून घेतला आणि थोडा अद्रक घेतलेला आहे. या सगळ्या मिश्रणाची आता मी बारीक अशी थोडं पाणी घालून पेस्ट करून घेते. नंतर आता फोडणीसाठी मी इथं कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे आणि ही बघा आपली पेस्ट तयार आहे. थोडं पाणी घालून मी पेस्ट तयार करून घेतली. आता मी मटण कुकरमधलं सगळं एका डिशमध्ये काढून घेते आणि त्याच कुकरमध्ये फोडणी देते.
हा ना.
मी आता थोडं तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये मी बनवलेला मी मुलांसाठी ठेवलेला आहे.
हम्म.
इथं थोडासा सूप काढून हे तेल गरम झाल्यावर मी घालणार आहे घरगुती पद्धतीने मी बनवते असा काळा मसाला. त्याने भाजी खूप छान होते, कलर पण छान येतो आणि तरी पण छान येते. आता घालते थोडासा कढीपत्ता आणि थोडा मटण मसाला.
तर माग.
ह्याच्या व्यतिरिक्त दुसरे कोणतेही मसाले याच्यामध्ये ॲड केलेले नाहीत. थोडा व्हिडिओ स्किप झाला, मुलं मस्ती करत असल्यामुळे. बघा इथं मी थोडंसं पाणी घालून घेतलं, त्याच्यामध्ये लाल होईपर्यंत मसाला भाजून घेतला आणि गरम थोडं पाणी करून घातलं आणि मटण आपलं होतं ते पूर्ण ह्याच्यात घालून घेतलं. आता इथं उकळी यायला लागलेली आहे. कोणताही ॲडिशनल मसाले याच्यामध्ये वापरलेले नाहीत. अगदी गावरान पद्धतीने थोड्या मसाल्यात आणि झटकीपट होणारी अशी ही रेसिपी आहे. भाजी आता उकळी आलेली आहे. आता गॅस बारीक करून आपण ही भाजी एक पाच ते दहाच मिनटं फक्त गॅसवरती बारीक ह्याच्यावरती शिजून घ्यायची. तुम्ही ही पातळ भाजी भाकरीसोबत, ज्वारीच्या, बाजरीच्या किंवा चपाती किंवा भातासोबत खाऊ शकता. भाजी एकदम छान तयार झालेली आहे. तुम्ही तुम पाणी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. घट पाहिजे असेल तर थोडं कमी, पातळ पाहिजे असेल तर थोडं ॲड करू शकता पाणी. आता बघा इथं मी डिशमध्ये काढून घेते. तुम्हाला जर माझे रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी माझे माशांचे पण रेसिपी व्हिडिओला शेअर केलेली आहे, व्हिडिओवर जाऊन तुम्ही बघू शकता गावरान पद्धतीमध्ये. चला भेटू तर बाय.